नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
हजारो भाविकांच्या उपस्थितीत कोंढवा येथे श्रीरामनवमी आणि जन्मोत्सव साजरा. श्रीराम सेवक पवन बन्सल आणि परिवारातर्फे उपक्रमाचं आयोजन. पुणे कोंढवा खुर्दच्या एन आय बी एम रोडवरील संकटमोचन महादेव मंदिर परिसरातील राम मंदिरात रविवार सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्रीराम नवमी आणि जन्मोत्सवाचा कार्यक्रम हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. या निमित्ताने संपूर्ण मंदिर परिसर राममय झाल्याचं पाहायला मिळतंय आणि या उपक्रमासाठी श्रीराम सेवक पवन बन्सल आणि परिवारातर्फे पुढाकार घेण्यात आला. तसेच माजी नगरसेवक तानाजी लोणकर यांचे या सोहळ्याला मोठे सहकार्य लाभले. रामनवमी निमित्ताने मंदिर परिसरात भव्य अशी सजावट करण्यात आली होती. दुपारी ठीक बारा वाजता रामजन्मोत्सव सोहळ्याला सुरुवात झाली आणि यावेळी हजारो भाविकांच्या उपस्थितीत प्रभू श्रीराम आणि सीता माता यांची मनोभावे पूजा आणि आरती करण्यात आली. तत्पूर्वी मंदिर परिसरात रामनाम सीतानामाचा जप तसेच भजन कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला पवन बन्सल यांच्यासह पुणे अग्रवाल समाजचे अध्यक्ष ईश्वर गोयल, पवन बन्सल, सुनीता बन्सल, अनिता ऋषभ बन्सल, असीम बन्सल, जय भगवान गोयल, नरेंद्र गोयल, गुंजन नवल, संजय बन्सल, जितेश बन्सल, संजय बन्सल, जितेश अग्रवाल, शैलेश खंडेलवाल, योगेश जैन, पवन चमाडिया, सागर अग्रवाल, रमेश अग्रवाल यांच्यासह मोठ्या संख्येनं कोंढवा परिसर आणि शहरातील रामभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उपक्रमासंदर्भात बोलताना पवन बन्सल म्हणाले की आज या ठिकाणी राम नवमी निमित्ताने हजारोंच्या संख्येत रामभक्तांनी येऊन प्रभू श्रीराम आणि माता सीतेचं दर्शन घेतलं. याशिवाय या ठिकाणी रामायण मनका पाठ, महाअभिषेक, महाआरती करण्यात आली. यानंतर भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. बन्सल यांनी म्हटलं आहे की ब्रदरहुडच्या वतीनं रामनवमी निमित्ताने सोमवार दिनांक सात एप्रिल रोजी अल्पबचत भवन येथे संध्याकाळी पाच वाजता भजन संध्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये सुप्रसिद्ध गायक आदित्य गोयल, रितू पांचाल रामाची भजने सादर करणार आहेत. या भक्तिमय पूर्ण वातावरणाला भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन त्यांनी यावेळेस केले आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा यांचा रिपोर्ट.